नमस्कार, माझं नाव शुभम निकम. मी या क्षेत्र माहुली गावचा रहिवासी असून या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आज खरं तर निवडणुका लागल्यानंतरनं आम्हाला प्रचारासाठी वेळ फार कमी मिळाला, परंतु त्या प्रचारासुद्धा प्रचार करताना आम्ही ज्यावेळी जनतेच्या दारात जातोय, जनतेचा जन जनकौल मागतोय, त्यावेळेस लोकांचा अतिशय उत्कृष्टता प्रति प्रतिसाद मिळतोय. या मिळणाऱ्या प्रतिसादातून खरं तर लोकांनी आम्हाला यातून मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. तुम्ही दिलेलं मत आमच्यासाठी एक जनकल्याण, तुमच्या सर्व भविष्यासाठी आम्ही सार्थकी लावण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमतांनी विजय करा. आत्तापर्यंत जसे आत्ता या चार दिवसात पाच दिवसात पाठीमागे आमच्या उभे राहिलात, असेच इथून पुढचे येणारे तीन दिवस सतर्क राहावा आमच्या पाठीमागे, असे आशा व्यक्त करतो. बोल. तर आता आम्ही लोकांच्या दारात जातोय, लोकांना मत मागतोय. खरं तर ही निवडणूक जनतेने हातात गेल्यामुळे जनताच आम्हाला सांगते की ज्या माध्यमातून तुम्ही चाललाय त्या माध्यमातून होणारा निज- विजय हा निश्चित तुमचाच होणार आहे, परंतु तरीही आम्हाला जनतेने विजय करून द्यावा अशी मी जनतेला एक विनंती करतो.
बोला.
क्षेत्र माहुली येथील उमेदवार सौ राणी अजय पवार यांच्यासाठी आम्ही तीन ते चार दिवस झाले प्रचार करतोय आणि आम्हाला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय.
चार दिवस विजय होणार तुमचा नक्की.
आम्ही विजयी नक्की होणार.
हा.